श्री स्वामी समर्थ. आज आपण कापूर खिशात ठेवण्याचे अनेक फायदे काय आहेत हे पाहणार आहोत. खिशामध्ये कापूर ठेवल्याने लक्ष्मी कृपा होते आणि धनलाभ होतो. कापूर रुमालात बांधून मगच खिशात ठेवावा. खिशात कापूर ठेवल्याने व्यक्तीचे मन शांत राहते. कोणतेही नकारात्मक विचार मनात येत नाही. आनंदाचा अनुभव येतो. खिशात कापूर ठेवल्याने अशांतता दूर होत जीवनात सुखशांती होते. वैवाहिक जीवनामध्ये तणाव निर्माण झाला असेल तर खिशात कापूर ठेवा. या उपायाने लाभ होतो. तुम्हाला वास्तुदोषाचा त्रास असेल तर दोन कापूर खिशात ठेवा. या उपायाने वास्तुदोषाची समस्या दूर होते. मन शांतीसाठी खिशात कापूर ठेवणे फायदेशीर ठरते. कापुराच्या प्रभावाने मानसिक शांती लाभते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.